नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Prasad Nagargoje. मित्रांनो, राज्यातील तमाम शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील शेतकरी बांधवांसाठी मागेल त्याला कृषी पंप योजना सुरू केलेली आहे आणि मित्रांनो, याच्या संदर्भातील नवीन पोर्टल सुद्धा सुरू झालेलं आहे. या पोर्टलवरून शेतकऱ्यांना आता ऑनलाईन अर्ज करता येणार आहे आणि ऑनलाईन अर्ज केल्यानंतर प्रत्येक अर्ज केलेल्या शेतकऱ्याला नव्वद टक्के अनुदानावरती सौर कृषी पंप वाटप केला जाणार आहे. फक्त दहा टक्के रक्कम शेतकऱ्याला भरायची आहे आणि आपल्या विहिरीवर, आपल्या बोरवेलवर सौर कृषी पंप सेट करून घेता येणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला सुद्धा मागेल त्याला कृषी पंप योजनेचा लाभ घ्यायचा असेल आणि त्यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती मिळणार आहे. आपल्या मोबाईलच्या माध्यमातून घर बसल्या सौर कृषी पंपासाठी ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, घर बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा अर्ज कशा पद्धतीने करायचा याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आपल्या मोबाईलवरून ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे, Mahadiscom dot in solar M T S K P Y. मित्रांनो, ही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येऊ शकता. मित्रांनो, तुम्ही या पेजवरती आल्याच्या नंतर अशा पद्धतीने महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित म्हणजेच महावितरणचं हे पेज तुमच्यासमोर ओपन झालेलं असेल. मित्रांनो, तुमच्यामध्ये जर हे पेज इंग्लिशमध्ये ओपन झालेलं असेल तर या ठिकाणी पहा, भाषा निवडण्यासाठी ऑप्शन देण्यात आलेला आहे. या ठिकाणी क्लिक करून तुम्ही मराठी भाषेमध्ये या पेजला पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो, आता अर्ज भरण्यासाठी महत्त्वाची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या ठिकाणी योजनेची माहिती या टॅबवरती क्लिक केल्यानंतर योजनेचे ठळक वैशिष्ट्ये, लाभार्थी निवडीचे निकष याची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती ही एकदा सविस्तरपणे तुम्ही वाचून घ्या. ही माहिती वाचून घेतल्यास तुम्हाला फॉर्म कसा भरायचा याच्याबद्दलची संपूर्ण माहिती समजत राहील. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता लाभार्थी सुविधा हे ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तीन ऑप्शन येतील, अर्ज करा, अर्जाची सद्यस्थिती आणि देयकाची रक्कम भरणा करा. यातील सर्वात पहिल्यांदा येणाऱ्या अर्ज करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीचा पारेषण विरहित सौर कृषी पंप ऑनलाईन अर्ज नमुना ए वन आपल्यासमोर ओपन झालेला असेल. या ठिकाणी हा नमुना संपूर्णपणे आपल्याला सविस्तरपणे भरायचा आहे. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी ऑप्शन आलेला आहे पैसे भरून प्रलंबित कृषी पंप वीज जोडणी ग्राहकांचा तपशील. म्हणजे जर तुम्ही ट्रान्सफॉर्मरसाठी वीज जोडणीसाठी कोटेशन भरलेलं असेल आणि ते कोटेशन आता तुमचं प्रलंबित राहिलेलं असेल, आतापर्यंत तुम्हाला वीज जोडणी मिळालेली नसेल आणि आता त्याच कोटेशननुसार तुम्हाला सौर कृषी पंप बसवायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी माहिती भरायची आहे. जर तुम्ही प्रलंबित शेतकरी असाल तर या ठिकाणी टिक करून तुमच्या कोटेशनवर असलेली संपूर्ण माहिती या ठिकाणी भरून सौर कृषी पंपासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. मित्रांनो, आपण प्रलंबित शेतकरी नाहीत, त्यासाठी आपल्याला खालची माहिती भरायची आहे. या ठिकाणी पहा, अर्जदाराचे वैयक्तिक आणि जमिनीचे तपशील. या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा अर्जदाराचा आधार नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी आपला आधार नंबर टाकल्याच्या नंतर समोर योजनेचं नाव आपोआप आलेलं असेल. आता या ठिकाणी आपल्याला आपला जिल्हा निवडायचा आहे, आपला तालुका निवडायचा आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने जिल्हा निवडून घ्या. जिल्हा निवडून घेतल्याच्या नंतर समोर तालुका निवडण्यासाठी ऑप्शन आलेला आहे, त्यामधून तुमचा तालुका निवडून घ्या. ज्या ठिकाणी तुम्हाला saur urja पंप बसवायचा आहे त्या जमिनीचे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहेत. या ठिकाणी आपल्या गावाचं नाव निवडून घ्या. मित्रांनो, गावाचं नाव निवडताना अशा पद्धतीचा जर तुमच्यासमोर एरर आला, या ठिकाणी पाहू शकता डार्क वॉटरशेड परिसरातील जमीन आहे, त्यामुळे कृपया जी एस डी ए प्रमाणपत्र अपलोड करा. म्हणजेच तुमचं गाव हे पाणलोट क्षेत्रामध्ये येत असेल, म्हणजेच तुमच्या गावामध्ये एखादी मोठी नदी असेल, तुमच्या गावामध्ये एखादा तलाव असेल तर त्याला डार्क वॉटरशेड असं म्हणतात. त्यासाठी याच्याबद्दलचे डॉक्युमेंट तुम्हाला पुढे जोडायचे आहेत, त्याच्याबद्दलची माहितीसुद्धा मी पुन्हा देणार आहे. या ठिकाणी ओकेवरती क्लिक करा. त्यानंतर मुख्य सर्वेक्षण क्रमांक म्हणजेच तुमचा मुख्य गट क्रमांक, तुमच्या जमिनीचा सर्वे नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. मित्रांनो, तुमचा सर्वे नंबर टाकल्याच्या नंतर या ठिकाणी उपसर्वेक्षण क्रमांक, उपगट क्रमांक जर तुमचा असेल तर या ठिकाणी सिलेक्टवरती क्लिक केल्यानंतर तो येईल. या ठिकाणाहून तो सिलेक्ट करून घ्या. जर तुमचा नसेल तर या ठिकाणी अशा पद्धतीचा रिकामा बॉक्स तुमच्यासमोर येईल. अर्थातच मित्रांनो, आपण या ठिकाणी मुख्य सर्वेक्षण क्रमांक हा एकशे चौतीस टाकलेला आहे. आता या ठिकाणी उपगट क्रमांक कशा पद्धतीचा असतो, एकशे चौतीस ऑब्लिक एक अशा पद्धतीचा जर तुमचा गट नंबर असेल तर या ठिकाणी सिलेक्टमध्ये तो आपोआप येईल आणि तो या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला आपल्या शेतीचा प्रकार निवडायचा आहे. शेतीचा प्रकार निवडण्यासाठी या ठिकाणी तुमची शेती स्वतःची आहे किंवा सामायिक आहे. जर सामायिक शेती असेल तर शेअरवरती क्लिक करा, जर तुमची स्वतःची शेती असेल तर सेल्फवरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी जमीन मालकाचे नाव निवडण्यासाठी ऑप्शन आलेलं आहे, यावरती टिक करून आणि यामधून जमिनीच्या मालकाचे नाव निवडून घ्या. त्यानंतर तुमचं जमिनीचं एकूण क्षेत्रफळ एकरमध्ये या ठिकाणी आपोआप येईल किंवा टाकायचं आहे. त्यानंतर खाली पाहू शकता अर्जदाराचं नाव आपल्याला या ठिकाणी भरायचं आहे. सर्वात पहिल्यांदा अर्जदाराचं पहिलं नाव, अर्जदाराच्या वडिलांचे किंवा पतीचे नाव आणि अर्जदाराचं आडनाव या ठिकाणी अशा पद्धतीने माहिती भरायची आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला लिंग निवडायचं आहे, मेल आहे, फिमेल आहे किंवा अदर आहे, या ठिकाणी जे असेल तर तुम्ही निवडून घ्या. त्यानंतर या ठिकाणी जात वर्गवारी म्हणजेच तुमची कास्ट कॅटेगरी निवडायची आहे. S C, S T, O B C, general या चार कॅटेगरी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. जर तुम्ही एन टीमध्ये येत असाल तर ओ बी सी निवडून घ्या. त्यानंतर या ठिकाणी भ्रमणध्वनी क्रमांक, या ठिकाणी शेतकऱ्याचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि जर शेतकऱ्याकडे ईमेल I D असेल तर ईमेल I D सुद्धा या ठिकाणी टाकायचा आहे. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती भरून झाल्याच्या नंतर या ठिकाणी अर्जदाराचा रहिवासी पत्ता आणि ठिकाण याच्याबद्दल माहिती भरायची आहे. जर अर्जदाराचा घर नंबर असेल तर घर नंबर या ठिकाणी टाकून घ्या, नसेल तर झिरो टाका. त्यानंतर रस्ता किंवा खूण काही लँडमार्क असेल तर या ठिकाणी टाका, नसेल तर झिरो टाका. त्यानंतर अर्जदाराचा जिल्हा निवडून घ्या.
जिल्हा निवडल्याच्या नंतर तालुका निवडा. त्यानंतर गाव निवडण्यासाठी ऑप्शन देण्यात आलेला आहे. या ठिकाणाहून गाव निवडून घ्या. गाव निवडल्याच्या नंतर या ठिकाणी पिनकोड सुद्धा निवडण्यासाठी ऑप्शन आलेला आहे. या ठिकाणी पिनकोड तुमचा निवडून घ्यायचा आहे. यामधून तुमचा जो पिनकोड असेल तो पिनकोड या ठिकाणी निवडून घेतल्याच्या नंतर पुढे आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे. जर आपल्याकडे एस टी डी कोडसह दूरध्वनी क्रमांक असेल तर या ठिकाणी टाकायचा आहे, नसेल तर नाही टाकला तरी काय अडचण नाही. त्यानंतर अर्जदाराचा पॅन कार्ड क्रमांक टाकण्यासाठी या ठिकाणी सांगितलेला आहे. जर लाभार्थ्याचा पॅन कार्ड नंबर आपल्याकडे असेल तर टाकून घ्या, नाही टाकला तरी मॅन्डेटरी नाही. मित्रांनो, अर्जदाराचा रहिवासी पत्ता भरल्यानंतर या ठिकाणी जलस्रोत आणि सिंचन माहिती आपल्याला भरायची आहे. या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा जलस्रोताचा प्रकार आपल्याला निवडायचा आहे. या ठिकाणी पाहू शकता वेल, बोरवेल आणि फार्म फॉन्ड. तुमची विहीर आहे, बोरवेल आहे, हे तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, याची नोंद तुमच्या सातबारावरती असणं अनिवार्य आहे. सातबारावरती विहिरीची किंवा बोरवेलची नोंद असेल तरच तुम्हाला या ठिकाणी सौर कृषी पंपासाठी ऑनलाईन अप्लाय करता येणार आहे. या ठिकाणी तुमचा विहीर आहे किंवा बोरवेल आहे हे तुम्ही या ठिकाणी निवडून घ्या. निवडल्याच्या नंतर सिंचनाचा प्रकार आपल्याला निवडायचा आहे. सिंचनाच्या प्रकारामध्ये मायक्रो, ओपन आणि पाईप तुम्ही कशा पद्धतीने सिंचन करता या ठिकाणी तुम्ही निवडून घ्या. त्यानंतर तुम्हाला पाण्याची गुणवत्ता निवडायची आहे. पाण्याची गुणवत्ता तुमची हार्ड आहे किंवा सॉफ्ट आहे या ठिकाणी निवडून घ्या. त्यानंतर जलस्रोत खोली फुटामध्ये तुम्हाला टाकायची आहे. तुमचा बोरवेल असेल तर तो किती फूट खोल आहे, तुमची विहीर असेल तर किती फूट खोल आहे या ठिकाणी तुम्हाला माहिती भरायची आहे. त्यानंतर पाण्याची खोली उन्हाळी हंगामामध्ये वेगळी असेल, पावसाळी हंगामामध्ये वेगळी असेल तर त्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. पावसाळी हंगामामध्ये किती फुटावर पाणी राहतं, उन्हाळी हंगामामध्ये किती फुटावर पाणी असतं याची माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे किंवा नाही भरली तरी काय अडचण नाही. त्यानंतर विद्यमान शेततलाव आहे का, जर तुमच्याकडे शेततलाव असेल तर येसवरती क्लिक करा, नसेल तर नोवरती क्लिक करा. त्यानंतर कूपनलिका रुंदी इंचामध्ये असेल म्हणजेच तुमचा बोरवेल असेल किंवा विहीर असेल त्याची इंचामध्ये रुंदी किती आहे हे तुम्हाला या ठिकाणी टाकायला सांगितलेलं आहे. जर नाही टाकलं तरी काही अडचण नसणार आहे. त्यानंतर मित्रांनो ही संपूर्ण माहिती भरल्यानंतर या ठिकाणी आपल्याला कृषी तपशील भरायचा आहे. या ठिकाणी तुम्ही मागील वर्षी कोणत्या हंगामात पीक घेतलं, त्यानंतर त्या हंगामामध्ये किती पिकं घेतली, यावर्षी कोणतं पीक घेतलेलं आहे, या ठिकाणी तुम्ही तुमच्या शेतात घेत असणाऱ्या पिकाची माहिती भरायची आहे. या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा पिकाचा प्रकार निवडायचा आहे. खरीप हंगामात तुम्ही पीक घेतलेलं आहे किंवा रब्बी हंगामात घेतलेलं आहे. त्यानंतर पिकाची संख्या, मागील वर्षी तुम्ही किती पिकं घेतलेली आहेत याची माहिती या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर पिकाचा प्रकार शेवटचा ते शेवटचा वर्ष म्हणजेच या वर्षी तुम्ही कोणत्या हंगामातलं पीक घेताय आणि किती पिकं घेतलेले आहेत याच्याबद्दलची माहिती या ठिकाणी भरायची आहे. मित्रांनो ही माहिती भरल्याच्या नंतर विद्यमान पंप तपशील, तुम्ही सध्या कोणता पंप वापरताय, सध्या तुमच्याकडे कोणत्या प्रकारचा पंप आहे याच्याबद्दलची माहिती तुम्हाला भरायची आहे. या ठिकाणी पहा, तुम्ही विद्यमान पंप वापर करता आहात का, या ठिकाणी तुमच्या विहिरीमध्ये बोरवेलमध्ये तुम्ही जर जुनी मोटर वापरत असाल तर येसवरती क्लिक करा. त्यानंतर त्या पंपाचा प्रकार तुम्हाला निवडायचा आहे.
या ठिकाणी ए सी पंप वापरताय किंवा डी सी पंप वापरताय. तर मित्रांनो, सौर ऊर्जेचा पंप तुम्ही वापरत असाल तर तो डी सी पंप असतो आणि विद्युत पंप तुम्ही वापरत असाल तर तो ए सी पंप असतो. यामध्ये तुम्ही सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर विद्यमान पंपाचा उपप्रकार तुम्हाला निवडायचा आहे. पाण्याच्या वरचा पंप आहे किंवा पाण्याचा पंप आहे या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर तो पंप किती एच पीचा आहे तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर त्या विद्यमान पंपाचा ऊर्जा स्रोत काय आहे हे तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. डिझेल पंप आहे, या ठिकाणी डिझेल पंपाचं ऑप्शन आलेलं आहे, डिझेल पंप निवडून घ्या. त्यानंतर ऊर्जा कार्यक्षम पंप या ठिकाणी सिलेक्ट करा आणि येस वरती क्लिक करा. त्यानंतर लिटरमध्ये वार्षिक डिझेलची आवश्यकता, तुमच्या डिझेल पंपाला वार्षिक किती लिटर डिझेल लागतं हे तुम्हाला या ठिकाणी माहिती भरायची आहे. मित्रांनो, ही सर्व माहिती भरून झाल्याच्या नंतर आता तुम्हाला आवश्यक पंप कोणता आहे त्याचा तपशील भरायचा आहे. या ठिकाणी पहा आवश्यक पंप तपशील. आता या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा आवश्यक पंपाचा प्रकार तुम्हाला निवडायचा आहे. saur urja पंप हा डी सी पंप असतो, या ठिकाणी डी सी पंपाचं ऑप्शन आलेला आहे, निवडून घ्या. त्यानंतर आवश्यक पंपाचा उपप्रकार तुम्हाला निवडायचा आहे. तुम्हाला पाण्याच्या वरचा पंप मिळवायचा आहे किंवा पाण्यातला पंप मिळवायचा आहे हे तुम्ही या ठिकाणी निवडून घ्या. त्यानंतर आवश्यक पंपाची श्रेणी तुम्हाला निवडायची आहे, या ठिकाणी वॉटर निवडून घ्या. त्यानंतर तुम्हाला किती एच पीचा पंप मिळवायचा आहे या ठिकाणी पहा तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पी. तुमच्या जमिनीच्या क्षेत्रानुसार तुमची एक हेक्टरपर्यंत जमीन असेल तर तुम्हाला तीन एच पीचा पंप मिळतो, दोन हेक्टर जमीन असेल तर पाच एच पीचा पंप मिळतो आणि दोन हेक्टरपेक्षा जास्त जमीन असेल तर तुम्हाला साडेसात एच पीचा पंप मिळतो. त्यानंतर मित्रांनो आवश्यक पाणी उपसा लिटरमध्ये या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे, नाही टाकलं तरी काय अडचण नाही. त्यानंतर मित्रांनो आता शेतकऱ्याच्या बँकेचा तपशील आपल्याला भरायचा आहे. या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा बँक खाते नंबर टाकायचा आहे, पुढे खातेदाराचे नाव टाकायचे आहे, बँकेचा I F S C code टाकायचा आहे आणि बँकेचं नाव टाकायचं आहे. तसेच मित्रांनो तुमच्या पासबुकवरती बँकेचा M I C R code असतो, तो M I C R code या ठिकाणी भरायचा आहे. त्यानंतर शाखेचं नाव भरायचं आहे आणि शाखेचं गाव कोणतं आहे ते भरायचं आहे. मित्रांनो बँक खात्याचा तपशील भरल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला घोषणापत्र संपूर्णपणे वाचून घ्यायचं आहे. संपूर्ण घोषणापत्र सविस्तरपणे तुम्ही वाचल्यानंतर याच्या ज्या नियम अटी आहेत त्या संपूर्ण समजून घेतल्याच्या नंतर या ठिकाणी पहा खाली तीन ऑप्शन देण्यात आलेले आहेत. या तीन ऑप्शनवरती तुम्हाला टिक करायचे आहे. पहिलं ऑप्शन आहे वरील माहिती मला समजली असून किंवा मला समजावून देण्यात आली असून मी कोणत्याही दडपणाशिवाय ते मान्य करीत आहे, या पहिल्या ऑप्शनवरती टिक करायचे आहे. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे मी भरलेला फॉर्म तपासला आहे, सबमिट केलेली सर्व माहिती बरोबर आहे. मित्रांनो तुम्हाला हा संपूर्ण फॉर्म एकदा बरोबर आहे का हे तपासून घ्यायचा आहे. जर बरोबर असेल तर या दुसऱ्या नंबरच्या ऑप्शनवरती टिक करायचे आहे. त्यानंतर तिसऱ्या नंबरला पहा मी सहमत आहे की एकदा अर्ज सबमिट केल्यानंतर बदलांना परवानगी दिली जाणार नाही, या तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवरती तुम्हाला टिक करायचे आहे. मित्रांनो या ठिकाणी हे हमीपत्र संपूर्ण ॲक्सेप्ट केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला आता आवश्यक कागदपत्र अपलोड करायचे आहेत.
कागदपत्र अपलोड करताना आपल्याला ते पी डी एफ फाईलमध्ये अपलोड करायचे आहेत. जास्तीत जास्त पाचशे के बीपर्यंत ती पी डी एफ फाईल असली पाहिजे. आता मित्रांनो, या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा कोणतं डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे? सातबारा उतारा, ज्यावरती तुमच्या विहिरीची किंवा बोरवेलची नोंद असली पाहिजे. तसेच एकापेक्षा जास्त नावे असल्यास इतर भोगावतदाराची नाहरकत प्रमाणपत्र दोनशे रुपयाच्या मुद्रांक कागदावर सादर करावे. म्हणजेच तुमच्या विहीर किंवा बोरवेलची नोंद असलेला सातबारा या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे. मात्र तुमची जमीन जर सामुदायिक असेल तर इतर भोगावतदाराचे नाहरकत प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला सातबारा सोबत अपलोड करावे लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसऱ्या नंबरला आपल्या आधार कार्डची झेरॉक्स प्रत आपल्याला अपलोड करायची आहे. लक्षात ठेवा, सर्व डॉक्युमेंट आपल्याला पी डी एफमध्ये अपलोड करायचे आहेत पाचशे के बीच्या आतमध्ये. त्यानंतर तिसऱ्या नंबरला रद्द केलेला धनादेश किंवा बँक पासबुकची प्रत म्हणजेच कॅन्सल चेक किंवा बँक पासबुकची झेरॉक्स तुम्हाला या ठिकाणी जोडायची आहे. आणि चौथ्या नंबरला शेतकऱ्याचा पासपोर्ट आकाराचा फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे. आता मित्रांनो, इतर कागदपत्र लागू असल्यास म्हणजेच पाणी प्रभावित क्षेत्र असल्यास संबंधित खात्याचा न हरकत दाखला, म्हणजेच तुमच्या गावामध्ये तलाव असेल किंवा एखादी मोठी नदी असेल त्यामुळे तुमचं क्षेत्र हे पाणी प्रभावित असेल तर संबंधित खात्याचा न हरकत दाखला आपल्याला जोडायचा आहे. मित्रांनो, ना हरकत दाखला कशा पद्धतीने जोडायचा आहे याची माहिती मी आपल्या व्हॉट्सअप चॅनलवरती दिलेली आहे. जर तुम्ही आतापर्यंत व्हॉट्सअप चॅनल जॉईन केलेलं नसेल तर लवकरात लवकर जॉईन करून घ्या. व्हॉट्सअप चॅनलवरती खूप महत्त्वाची माहिती मी सतत अपलोड करत असतो. तसेच मित्रांनो, शेतजमीन किंवा विहीर किंवा पाण्याचा पंप सामायिक असल्यास इतर भागीदाराचे नाहरकत प्रतिज्ञापत्र, म्हणजे जर दोन भावाची सुद्धा सामूहिक विहीर असेल तर एका भावाला दुसऱ्या भावाने नाहरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. ते सुद्धा शंभर रुपयाच्या किंवा दोनशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरच द्यायचं आहे. मित्रांनो, हे सुद्धा नाहरकत प्रमाणपत्र कशा पद्धतीचं द्यायचं आहे पास. मित्रांनो, याचा संपूर्ण फॉर्मॅट मी व्हॉट्सअप चॅनलवरती दिलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि तिसऱ्या नंबरला अनुसूचित जाती जमातीचे प्रमाणपत्र, जर तुम्ही अनुसूचित जाती जमातीमध्ये येत असाल तर तुम्हाला या ठिकाणी तुमचं कास्ट सर्टिफिकेट सुद्धा जोडावं लागणार आहे. मित्रांनो, हे संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड करून झाल्याच्या नंतर खाली अर्ज सादर करा हे ऑप्शन देण्यात आलेलं आहे. त्या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करून तुमचा अर्ज सादर करून घ्या. तुमचा अर्ज सादर करून घेतल्याच्या नंतर अशा पद्धतीने तुमच्या स्क्रीनवरती पॉपअप मेसेज दिसून येईल, म्हणजेच तुमचा अर्ज या ठिकाणी सादर झालेला आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने राज्य सरकारच्या मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा अर्ज तुम्ही अगदी घरबसल्या ऑनलाईन पद्धतीने आपल्या मोबाईलच्या माध्यमातून करू शकता. तर मित्रांनो, हा अर्ज करण्यामध्ये जर तुम्हाला काही अडचण आली तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तसेच व्हॉट्सअप चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही WhatsApp group, WhatsApp channel join करून घ्या. त्यावरती सविस्तर अशी माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची एक महत्त्वाची अपडेट होती जी तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.